नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता त्यामध्ये कान्हू ही सारंगचा जीव वाचण्यासाठी आता विठ्ठलासमोर बसलेली असते आणि प्रार्थना करत असते. तेवढ्यात आता जयंती ही कान्हूकडे येत म्हणते की अहो सासूबाई, माझ्या पोटापाण्याचं बघा ना, अहो मला खूप भूक लागली. विठ्ठलासमोर कसं आणि कशासाठी धरणे धरून बसले? तुमचा सारंग आहे ना, तुमचा जावई, तो ठणठणीत बरा होईल हो. अहो अमेरिकेतले डॉक्टर येतील, त्याला ताबडतोब बरं करतील जादूसारखं. पण आपलं तसं काही नाही ना. आपल्या आपूचं जर दुखायला लागलं तर आपण त्याचं बरं होण्यासाठी घरीच वाट बघणार. याच्यातून जर तो बरा नाही झाला तर मग आपण पैशासाठी वनवन भटकणार. पैसे मिळाल्यानंतर दवाखान्यात जाणार, मग केस पेपर काढणार, मग लाईन लावणार, मग डॉक्टर येणार, मग डॉक्टर आपूला तपासणार, मग गोळ्या औषधे लिहून देणार आणि ते सगळं झाल्यानंतर मग आपण घरी येणार. तर गोळ्या औषधं कमीच आणणार आणि त्या कुठे पडल्या हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. असं झालं आहे आपलं. पण ते सगळं जाऊ द्या, तिकडे त्या सारंगसाठी अमेरिकेतून डॉक्टर येणार आणि आपल्याला बातमी येणार सारंग एकदमच ठणठणीत. तर आता ते सगळं जाऊ द्या, आपण सासूबाई माझ्या पोटा पाण्याचं बघावं, मला खूप भूक लागली. जयंती आता ते सगळं लेक्चर आता कान्हूला देत असते. इकडे आता रिकाम्या हाताने एकनाथ राव आणि सखदेव दोघेही घरी येतात. जयंती म्हणते की आले का रिकाम्या हाताने परत? आणि तुमचं हे काय चाललंय ना तेच काही कळत नाही. कशाला भीक मागायला जाता हो? आणि तुम्हाला जर कोणी काही देतच नाही. तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की जयंती, तुझं तोंड बंद ठेवशील तर बरं होईल. आणि तेवढ्यात आता सखदेवचा मोबाईल वाजू लागतो. खिशातून सखदेव आता मोबाईल काढतो आणि तेवढ्यात आता एकनाथराव आणि सखदेव म्हणतात की साऊ बाळाचा फोन. तर आता सखदेव म्हणतो की बोल ना साऊ बाळा, आणि सारंग जावई बाप्पू कसे आहेत? तर आता सावली म्हणते ते ठीक आहेत. तेवढ्यात आता एकनाथराव म्हणतो की साऊबाळा आम्ही येतोय बरं का. तर जयंती म्हणते कशाने येणार आहो, पेट्रोल तर कालच संपलंय, रिक्षाला जाण्यासाठी सुद्धा आता पैसे नाहीत. सावली ते सगळं ऐकते तर सखदेव फोनवर म्हणतो साऊबाळा तू हिच्याकडे लक्ष देऊ नको बरं का. तेवढ्यात आता ते सगळं ऐकता सावली म्हणते की नका येऊ तुम्ही. ते ऐकताच आता सखदेवला धक्का बसतो. सखदेव म्हणतो साऊ बाळा तू काय बोलतेस? तर आता सावलीला तिलोत्तमाचे बोलणे आठवलेले असते. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही तोपर्यंत ही मुली, या मुलीची सावली देखील माझ्या सारंगवर पडता कामा नये. आणि सावलीला ते आठवता सावलीने आता येण्यासाठी आता एकनाथरावांना नकार दिलेला असतो. आणि इकडे आता सावली फोन ठेवते तर दुसरीकडे भैरवी आता जगन्नाथला कॉल करते. जगन्नाथ म्हणतो की बोल भैरवी वजे बोल. तेवढ्यात आता लगेचच अभिनंदन करत भैरवी म्हणते की जगन्नाथजी अहो कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा प्लान अखेर यशस्वी झालाच. फोन स्पीकरवर टाकत जगन्नाथ म्हणतो की म्हणजे काय बोलायचंय? भैरवी म्हणते की जेलमधून सुटल्यानंतर लगेचच दुसरा धमाका. भैरवी म्हणते की अहो खूपच चांगली प्रगती केली तुम्ही आणि तुम्ही एवढे शांत का, काहीतरी बोला ना.
भैरवी म्हणते बरोबर, तुम्ही शांत म्हणजे मी बोलते ना ते योग्यच आहे आणि तुम्ही शांत का आहेत ना फोनवर? जगन्नाथ म्हणतो की वायफट बडबड करून झाली असेल तर मुद्द्याचं बोल. भैरवी म्हणते म्हणजे मी वायफट बोलते का? हसतच भैरवी म्हणते डायरेक्ट मुद्द्याचंच बोलते. फायनली लेकीचे कुंकू पुसण्याचा प्लान तुमचा यशस्वी झालाच. भैरवी बोट करत आता म्हणते की सारंगचा अपघात तुम्हीच करवला ना? ते ऐकून जगन्नाथच्या पायाखालची जग जमीन सरकते. घाबरतच आता जगन्नाथ म्हणतो की सारंगचा अपघात कधी, कुठे आणि केव्हा आणि कधी झालाय? ते ऐकताच आता भैरवी म्हणते हे बरं आहे तुमचं. आणि लगेच हसतच भैरवी खाली बसते आणि म्हणते वा जगन्नाथराव वा, अगोदर लेकीच्या जीवावर उठायचं आणि नंतर तिचं कुंकू पुसवायचा प्रयत्न करायचा, मानलं तुम्हाला. पटकन आता जगन्नाथ फोन कट करतो आणि म्हणतो की सारंगचा अपघात. तर आता जगन्नाथच्या बायकोला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता फोन ठेवल्याचे कळताच आता भैरवी म्हणते की या जगन्नाथरावाला ना असं तडफडताना मला खूप मजा येते आणि मला ते बघावंसं वाटतं. आणि इकडे आता दुसरीकडे सावली ही तिची पिशवी घेऊन पुन्हा आता घाईघाईने इकडे तिकडे बघत सगळ्यांचा डोळा चुकून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या तिथे येत म्हणते की ये थांब. आणि ताबडतोब ऐश्वर्याकडे आता सावली बघताच ऐश्वर्या सावलीसमोर येते आणि म्हणते की तू काय थोडीशी मूर्ख आहे का? मॉमनी तुला काय सांगितलं तुला कळलं नाही का? बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की तू सारंगच्या जवळसुद्धा फिरकायचं नाहीयेस, तुला सांगितलं ना एकदा, कळत नाही का? तिलोत्तमाचे बोलणे आता पुन्हा सावलीला आठवते आणि मूर्ख कुठली मुलगी, इडियट असे म्हणत आता ऐश्वर्या तावा तावाने तिथून निघून जाते. तर पाठीमागून अमृता तिथे आलेली असते आणि पटकन आता अमृता सावलीकडे येत म्हणते की सावली तुला सारंगची आठवण येते ना आणि सारंगला भेटायला चाललीस ना? तर आता सावली म्हणते हो, मला सारंग सरांची खूप आठवण येते आणि त्यांची खूप काळजी वाटते आणि त्यासाठी मला सारंग सरांना भेटायचंय. हसतच खुश होऊन अमृता म्हणते की मग आई मॉम ना म्हणजे आई सारंगला घेऊन येत आहेत आणि दिवसभर त्यांच्या खूप मीटिंग असतील तेव्हा तुला सारंगला भेटता येईल. ते ऐकून सावली खुश होते. आणि आता इकडे एकनाथराव आणि सखदेव सायकलवरून आता सारंगला बघण्यासाठी निघालेले असतात. कानू आता तिने बनवलेले लाडू आता लगेच सखदेवकडे देते आणि म्हणते की या लाडूमुळेच जावई बापूंची जखम लवकर भरून निघायला मदत होईल. सखदेव म्हणतो की चला दा बाबा आणि हे लाडू हातात घ्या. तर आता पटकन एकनाथराव म्हणतात की सायकलच्या हँडलला लाव ना आणि लगेच ती पिशवी आता सखदेव हा सायकलला लावतो. इकडे आता सावली ही पटकन आता तिच्या खोलीमध्ये येते. विठ्ठलासमोर येत आता सावली म्हणते की विठ्ठला एवढंही तू कठोर होऊ नकोस, मला एकदा सारंग सरांना बघायचंय, मला त्यांची काळजी वाटते आणि जोपर्यंत सारंग सरांना मी माझ्या डोळ्याने बघत नाही तोपर्यंत मला अजिबात चैन पडणार नाही विठ्ठला. आणि तेवढ्यात आता गाडीच्या हॉर्नचा आवाज आता सावलीला ऐकू येताच सावली आता डोळे चमकवते आणि पाठीमागे बघते आणि पटकन आता सावली ही दरवाजात येताच आता समोर सारंग आलेला असतो. अमृता आता ही सारंगची दृष्ट काढते आणि तिलोत्तमा सारंगला आतमध्ये घेऊन येते. सारंगला आता खाली बसवताच तिलोत्तमा म्हणते की बाळ सारंग बरा आहेस ना तू? सारंग आता इकडे तिकडे बघू लागतो. सारंगकडे बघत आता तिलोत्तमा म्हणते की सारंग तुला पाणी हवंय का? अमृता पाणी आण बरं. अमृता आता पटकन टेबलकडे येते आणि पाणी घेऊ लागते. तेवढ्यात आता तिलोत्तमाची नजर समोरच्या दरवाजाकडे जाते आणि पटकन आता सावली दरवाजात असताना आतमध्ये बा आड बाजूला लपते. तेवढ्यात आता तिलोत्तमा विचार करते की ही मुलगी आता इथे उभी होती का, पण नाही नाही, ही मुलगी इथे येण्याची धाडस काही करणार नाही असा तिलोत्तमा पुन्हा विचार करते. आणि जर का तिने असं केलं तर तिचे परिणाम काय होतील हे त्या मुलीला चांगलंच ठाऊक आहे असा आता तिलोत्तमा विचार करत असताना ऐश्वर्या आता तिलोत्तमाकडे बघते आणि पटकन दरवाजाकडे बघते तर ऐश्वर्याला आता सावली दिसते. आणि तेवढ्यात आता अमृता सारंगला पाणी देतात. सारंग आता पाणी पिऊ लागतो. सगळेजण आता सारंगकडे बघू लागतात. तर तिलोत्तमा म्हणते, सारंग बाळ काही तुला खायचंय का? तर सारंग हाताने खुणावत म्हणतो की नकोय. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या ही तिलोत्तमाकडे आणि सारंगकडे बघते. ऐश्वर्या म्हणते की आता सारंगने रेस्ट केलं पाहिजे. तर पटकन तिलोत्तमा आता सारंगला वर घेऊन जाऊ लागते. लिफ्ट उघडताच आता सगळेजण वर जातात. ऐश्वर्या आता आड बाजूला लपलेल्या सावलीकडे बघते आणि पुढे येत म्हणते की ए हॅलो, नीट सरळ आपल्या खोलीत निघायचं, कळलं का तुला? आणि इकडे सगळेजण आता सारंगला बेडरूममध्ये घेऊन आलेले असतात. चंद्रकांत सारंग शेजारी बसत म्हणतो, सारंगच्या जीवावर बेतलं होतं पण बरं झालं थोडक्यात निभावलं. सावली सुद्धा आता दरवाजात आलेली असते. आणि आता अमृता ही दरवाजात आलेल्या सावलीला बघते. सावली परत दरवाजाच्या आड बाजूला उभी राहते. इकडे आता राज म्हणतो, बरोबर आहे बाबा तुमचा, आणि सारंग तू कसा आहेस आता? आणि तेवढ्यात आता सारंग काहीच बोलत नसतो. राज म्हणतो की आई कंपनीमध्ये खूप महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत. ऐश्वर्या म्हणते की एक कॉन्फरन्ससुद्धा आहे. तिलोत्तमा म्हणते की नाही नाही अजिबात नाही, मी सारंगला सोडून आता कुठेच जाणार नाही. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या जर काही महत्त्वाचं असेल तर माझ्याऐवजी हे सगळं अटेंड करतील, बरोबर ना हो? असे आता तिलोत्तमा चंद्रकांतला सांगता चंद्रकांत होकार देतो. आणि आता तिलोत्तमा म्हणते की चोवीस तास मी माझ्या सारंग समोरच राहणार आहे. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की आई सावली कुठे आहे? ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तिलोत्तमा आता तिरक्या नजरेने पाठीमागे उभ्या असलेल्या सावलीकडे बघते आणि त्या क्षणी आता सावलीला हायसं वाटतं. तिलोत्तमा म्हणते की बाळ तुला काय सांगितलं, तू आता आराम करायचा, काळजी घ्यायची आणि बोलायचं सुद्धा नाहीस. त्यानंतर आता तिलोत्तमा म्हणते की बाळ तुला जर काही लागलं तर मला हाक मार, मी तुझ्या समोरच आहे. आणि इकडे आता सायकलवरून पायी पायी चालत सखदेव आणि एकनाथ सावलीच्या घरी यायला निघालेले असतात आणि वाटेत खूप आता धाप लागताच आता सखदेव म्हणतो की बाबा या इथे जरा थोडा वेळ बसूयात. आणि पटकन आता पाण्याची बाटली पिशवीतून काढवत सखदेव आता बाजूला जाऊन बसतो. सखदेव आता बाटलीतलं पाणी पितो तर एकनाथराव म्हणतात की सखदेवा अरे अजून खूप लांब जायचंय. एकनाथराव म्हणतो की सखदेवा मी काय म्हणतो, मी सायकल चालवतो ना. तर सखदेव म्हणतो नका नका बाबा तुम्ही नका हात लावू सायकलला. आणि आता एकनाथराव म्हणतात की नाही नाही सखदेवा तू खूप थकलायस, आता आपण मधल्या रस्त्याने जाऊयात, मधल्या रस्त्यातून एकदम जवळ अंतर आहे. इकडे आता ऐश्वर्या ही फोनवर बोलत बोलत बाहेर येते तर तेवढ्यात सखदेव आणि एकनाथराव सायकलवरून आता त्यांच्या घरासमोर येतात. तर आता ऐश्वर्या पटकन आता कॉल ठेवते आणि आता त्यांच्याकडे बघू लागते.
सायकल स्टँडवर लावून आता सखदेव आणि एकनाथराव आता पुढे जाऊ लागतात. ओ हॅलो असे म्हणत आता ऐश्वर्या त्यांना थांबवते आणि म्हणते कुठे निघालात? एकनाथराव म्हणतात की ते जावई बापूंना भेटायसनी आलोय. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते कोण जावई बापू? अहो तुमच्या मुलीला आम्ही सून मानतच नाहीत, तुम्ही निघा आता चला असे म्हणत आता ऐश्वर्या त्यांना जाण्यासाठी बोलते.
आणि सखदेव म्हणतो की एकदा भेटू दा की. ऐश्वर्या म्हणते एकदा मी तुम्हाला मराठीत सांगितलेलं कळत नाही का, या तुम्ही. तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की त्यांची तब्येत कशी आहे, तर ऐश्वर्या म्हणते एकदम ठणठणीत आहे.
आणि तेवढ्यात आता एकनाथराव त्या लाडूची पिशवी ऐश्वर्याकडे देत म्हणतात की एवढे लाडू तरी त्यांना द्या. ती पिशवी आपल्या हातात घेत पटकन आता ऐश्वर्या ती लाडूची पिशवी जमिनीवर फेकून देते. ते बघताच आता एकनाथरावांना धक्का बसतो आणि त्याच वेळेस पळत पळत सावली तिथे येते आणि ती लाडूची पिशवी आपल्या हातात घेते. ते सावलीला बघताच आता ऐश्वर्या म्हणते बरं झालं कचरा गोळा करायला आलीस आणि आता यांना सांगायचं इथून निघायचं, कारण मॉमने जर यांना बघितलं तर काय हालत होईल माहिती आहे ना तुला.
आणि तेवढ्यात ऐश्वर्या रागारागाने निघून जाते. एकनाथराव म्हणतात की बाळा साहू बाळा आता जावई बापू कसे आहेत? सावली म्हणते बाबा आता ते ठीक आहेत, तिलोत्तमा मॅडमने आता त्यांना कोणालाच भेटू द्यायचं नाही सांगितलं, म्हणून आता तुमची भेट होऊ शकणार नाही. आणि आता सावली म्हणते की पण तुम्ही काही काळजी करू नका, त्यांना काही झालं नाही आणि ते एकदम सुखरूप आहेत. ते ऐकताच आता हात जोडून एकनाथराव म्हणतात की राम कृष्ण हरी. आणि लगेच आता एकनाथराव सखदेवकडे बघतात तर सावली त्यांच्या सायकलकडे बघते आणि म्हणते बाबा एवढ्या लांबवर तुम्ही सायकलवरून आलात. तर आता एकनाथराव म्हणतात की अगं आम्ही बातमी ऐकली ना, आम्ही खूप घाबरलो होतो, तेव्हा पटकन आम्ही जे मिळेल त्याने म्हणजे सायकलने आलो
आणि म्हणून आम्ही सायकलवर आलो, येतो बरं का साहू बाळा आम्ही. आणि सखदेव आता एकनाथराव सोबत आता सायकलवरून पुन्हा जाऊ लागतो. एकनाथराव म्हणतात की साहू बाळा त्यांना म्हणजे जावई बापूसनी लाडू दे बरं का. तर सावली खुश होत मान हलवते. आणि इकडे आता तिलोत्तमा ही सारंगला गोळ्या देते आणि पाणी प्यायला जात देते. तिलोत्तमा म्हणते की सारंग पोटभर पाणी पित नाहीस बरं का, सगळं पाणी पी. सारंग म्हणतो नाही ठीक आहे आणि सारंग गोळ्या घेतो. तेवढ्यात आता राज तिथे येतो आणि म्हणतो आई आई तुला कॉन्फरन्ससाठी यावंच लागेल, तुझ्याशिवाय होणारच नाही. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की हे बघ राजकुमार, मी तुला सांगितलं ना मी येऊ शकत नाही म्हणून. आणि तेवढ्यात आता डोळे झाकत सारंग म्हणतो आत्ताच मी आई गोळ्या घेतल्यात, मी झोपेल थोडा वेळ, तू जा बरं कॉन्फरन्ससाठी. तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते सारंग, तर सारंग म्हणतो आई तू जा. आणि लगेच तिलोत्तमा म्हणते ठीक आहे सारंग, तू टेन्शन घेऊ नकोस, तू झोप. आणि सारंग डोळे झाकतो आणि पटकन आता तिलोत्तमा ही बाहेर कॉन्फरन्ससाठी आता निघून जाते. तर सारंग आता डोळे उघडतो.
इकडे आता सावली ही
किचनमध्ये बसून असते आणि तिलोत्तमाचे बोलणे आता सावलीच्या डोळ्यासमोर येत असते.
तिलोत्तमा म्हटलेली असते, हिने जर माझ्या सारंगसाठी काही अभिषेक व्रत वगैरे केलं असतं तर माझा सारंग हॉस्पिटलच्या बेडवर नसता, तो इथे घरी सुरक्षित असता. हे आता सावलीला आठवतं. आणि मी इथे असताना माझा सारंग जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत या मुलीची सावली देखील माझ्या सारंगवर पडायला नको, हे तिलोत्तमाचे बोलणे आता सावलीला आठवते. आणि तेवढ्यात सरु आजी तिथे येत आता खुश होऊन सावलीला म्हणते की तिलोत्तमा मॅडम कॉन्फरन्स मीटिंगसाठी कंपनीमध्ये गेल्या, त्यांना यायला वेळ होऊ शकतो, तेव्हा तू सारंगला भेटू शकतेस. ते ऐकून सावलीला खूप आनंद होतो. सावली म्हणते काय? तर सरु आजी हसतच म्हणते हो हो. आणि सावली विठ्ठलाकडे बघत पटकन आता उठून सारंगकडे जाऊ लागते. आणि पटकन आता जात असताना पुन्हा विठ्ठलाची आठवण येता सावली आता हात जोडून विठ्ठलाच्या पाया पडते. आणि आता सावली ही सारंगकडे जाऊन सारंगची कशी भेट घेणार? सारंगची भेट घेताच आता सावलीमुळे आपला जीव वाचला, सावलीने अभिषेक केला आणि घडलेली जेव्हा सारंग सगळी हकीकत ऐकणार तेव्हा आपल्याला दुसरे तिसरे कोणी नसून सावलीने वाचवल्याचे सत्य सारंग समोर येऊन सारंग आता सावलीचा कसा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.